आबाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे. आबाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे. आता भारतीय संघाला घाबरायची गरज नाही, कारण वीरेंद्र सेहवाग नंतर जर चौकार षटकार ठोकण्याचा विक्रम करणारा जर फलंदाज कोण आला असेल तो म्हणजे आहे अभिषेक शर्मा. याने काल पाकिस्तानची उचलून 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 अशी मारले ना, चेंडूला उडवलाय तुडवलाय आणि एक नव्हे तर तब्बल 5 ते 6 वेळा सीमारेषेच्या बाहेर चेंडूला फेकून देऊन असा विक्रम केला आहे की फक्त 34 चेंडूमध्ये 74 धावांची खेळी खेळलाय तो म्हणजे अभिषेक शर्मा. याने राडा घातलाय. वीरेंद्र सेहवाग नंतर जर कोणी फलंदाज असेल तुफान राडा करणारा तो म्हणजे अभिषेक शर्मा. T20मध्ये कशी फलंदाजी करायची ही आपल्याला वीरेंद्र सेहवाग याने शिकवली होती, तीच फलंदाजी घेऊन आलाय तो म्हणजे अभिषेक शर्मा. वीरेंद्र सेहवागच्या तोडीस तोड देणारा अभिषेक शर्मा हा फलंदाज वाटतोय का तुम्हाला? नक्की सांगा. मला तर वाटतोय, तुम्हाला वाटतोय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.